चोर है, चोर है भाई, चोर है, संजय निरुपम चोर है। वैभव दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
तुमको कौन करता था इधर? तुम्हारा बहन कैसा उल्टा बोलती, कैसे उम्मीदवार हो तुम? बताओ, बताओ, बताओ।
आमच्या विभाग प्रमुखांना त्यांच्याबद्दल अपशब्द वापरले, मग आक्षेप घेणार ना. आज आम्ही निरुपम साहेबांना ओळखत नव्हतो, फक्त नाव ऐकून होतो, पण आम्ही आमचे विभाग प्रमुख वैभव भरडकर दादा जे आम्हाला बोलले, ज्यांनी लोकसभेला पण आम्हाला जसं सांगितलं तसं आम्ही काम केलं आणि खासदार निवडून आणून दिले, तसंच त्याच पद्धतीने आम्ही निरुपम साहेबांसाठी काम केलं. आणि हे त्यांना सुद्धा माहिती आहे की आम्ही खूप प्रामाणिकपणे काम केलं, एक एक घरा घरा घरापर्यंत जाऊन आम्ही प्रचार केला, काम केलं. आणि हे फक्त कोणा कोणाच्या सांगण्यामुळे, तर आमच्या विभाग प्रमुख वैभव दादांच्या सांगण्यामुळे. मग ही बाई कोण आहे रश्मी शिंदे, की जी गद्दार, रश्मी मेस्त्री, जी गद्दार गद्दार, मी गद्दार मी गद्दार, ही कुठल्या पक्षाची पदाधिकारी पण नाही आहे, ही कोणच नाही आमच्या पक्षाची. आम्ही पदाधिकारी आहोत, दादा विभाग प्रमुख आहेत, निरुपम साहेब पण पक्षात आले, पण ही कोणीच नाही. मग हिला कोणी एवढा अधिकार दिला की जी आम आमच्या वैभव दादाला शिव्या देणार, जी गद्दार बोलणार? ही बाई आहे कोण? ही एक नंबर नालायक बाई आहे, एक नंबर घाणेरडी बाई आहे, कुठल्याही पक्षात काम करायच्या लायकीची नाही ती बाई.
हेच घटना घडली होती, निरुपम साहेब आले म्हणून आम्हाला कळालं उमेदवार आमचा. आम्ही एवढं मेहनत करून सुद्धा आमच्या दादावर टीका केले, गद्दार म्हणले, चप्पल दाखवले, म्हणून त्याला पण आम्ही चप्पल मारायला आलो होतो, पण तो पळाला.
कोणाला चप्पल मारायला आला?
ते त्याची कोण होती काय माहिती नाही, तिला आम्ही ओळखत पण नाही.
रश्मी रश्मी मेस्त्री सांगते की मी निरुपम साहेबांची बहीण आहे. आम्ही पण बहिणी आहोत ना, आम्ही निरुपम साहेबांच्या बहिणी आहोत, आम्ही वैभव भरडकर दादाच्या बहिणी आहोत, आम्ही मुख्यमंत्र्यांच्या बहिणी आहोत. मग आमच्या भावाला शिव्या देणार, मग ही कोण आहे शिव्या देणारी? ही घाणेरडं बोलणारी कोण आहे?
आम्ही लाडक्या बहिणी एकनाथ शिंदेच्या पण, वैभव दादाच्या पण, त्याच्या पण.
साहेबांच्या पण. आम्ही
आम्ही निरुपम साहेबांना तर मी ओळखतच नाही, तो कोण आहे की.
पण आम्ही हे गद्दार गद्दार हे ऐकून घेणार नाही आम्ही.
बस.
तिने सगळ्यांच्या समोर येऊन
तिने आमच्या वैभव दादांची रीतसर माफी मागावी, तरच आम्ही शांत राहणार.
मागावं तेव्हाच आम्ही शांत बसणार, नाहीतर शांत बसणार नाही, वादळ पेटून उठणार.
आमच्या मनात असतं जर आम्ही इलेक्शनच्या टायमाला तिथं गेलो असतो काय, तिथं पण त्या बाईने शिव्या दिल्या.
हा.
तिला काय गरज होती शिव्या द्यायची? पण आम्ही तिला सोडणार नाही.
तिला आमच्या समोर बोलत नाही, तिला जर हिंमत असेल ना तर तिला सांगा वैभव दादांसमोर बोल आणि आमच्या समोर बोल.
हा, तिला येऊन माफी मागायची तिने.
तुम्ही बोला.
आमची मागणी एकच आहे, तिने दादांची माफी मागावी, आमची
आम्हाला माफी मागला पाहिजे,
सगळ्यांच्या समोर माफी मागायची.
एकच मागणी, दादांची माफी मागायची,
माफी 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 मागला पाहिजे, माफी
नाहीतर आम्ही घरी जाऊन तिला मारणार,
नाहीतर ती मारतच खाणार.
माफी मागना चाहिए, माफी.
घरी जाऊन तिला मारणार आम्ही.
हा
त्याच्यासाठी निरुपम साहेब आमच्यावर रागावले तरी चालते.
आणि प्रत्यक्षात येऊन किंवा न्यूज पुढे तिने प्र- अं, दादांची माफी मागावी.
आणि दादांच्या दादांच्या विभागातून ते प्लस मध्ये होते, ते मायनस कुठे आहे?
दादांची माफी प्लस मध्ये. हा.
पठाणवाडीतून आणि शिवशाही मधून आणि संजय नगर मधून. त्यांनी तिकडे जाऊन जाब विचारावा, दादांना नाही विचारायचा. जा मी मेस्त्रीनी मागायची, तिने गद्दार बोलली आहे, तिने माफी मागायची.
मागावे तिनं बोलली, तिनं मागावे.
काय माहिती आहे काय, संजय निरुपम हल्ली आपल्या पक्षामध्ये येऊन दोन चार महिने झाले. दोन चार महिन्यामध्ये ही विधानसभा लढवण्याचं त्यांनी विधानसभा लढवली. संजय निरुपमनी असं काय दिंडोशी विधानसभेमध्ये केलं की त्याला सत्तर हजार मतं पडले. ही सर्व कार्यकर्त्यांची इकडच्या स्थानिक उमे स्थानिक वैभव भरडकर आणि सर्व पदाधिकाऱ्यांची मेहनत आहे आणि त्या मेहनतीने त्यांना सत्तर हजार मतं पडले. ते सत्तर हजार मतं पडूनसुद्धा आमचे विभाग प्रमुख वैभव भरडकर ह्यांच्यावरती त्यांचे काहीतरी चिल्लर लोक, त्यांचे काही अंधेरीवरून आणले आणला आणले काही इकडचे लोक आहेत, ते चिल्लर लोक एवढे वाचत आहेत की आमच्या विभाग प्रमुखावरती गद्दारचं स्टॅम्प लावतात, गद्दार आहे गद्दार आहे. तर सामान्य कार्यकर्ता तो पेटून उठणारच इकडचा. ते श आम्ही हे माहिती पण नाही आम्हाला, आत्ता माहिती आम्हाला पडते की असं असं घटना घडली आहे. जर आम्हाला सर्व पदाधिकाऱ्यांना माहिती असतं तर का हाल झाले असते त्यांचे. आज तुम्ही लोक बाहेरून येऊन आमच्या इथे निवडणूक लढवतात, लढवता लढवतात तुमचे काही लोक चिल्लर पिल्लर येऊन आमच्या विभाग प्रमुखावरती ब बोलणार, हे आम्ही सहन नाही करणार. संजय निरुपम असो ना तर अजून कोण असो, संजय निरुपम का हरले त्यांनी चिंतन करावं, त्यांनी कार्यकर्त्यांशी बोलावं. हे असे दादागिरीचे काही लोक येणार आणि गद्दार म्हणून फेसबुकवरती टाकणार, त्यांच्यात खरोखर एवढी हिंमत असेल ना त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये समोरासमोर येऊन बोलावं आम्हाला की बाबा तुम्ही चुकला, तुम्ही काय केलं, काम केलं का. डी एन नगरवरून का सत्तर हजार मतं पडलेलं का त्याला? दिंडोशी विधानसभेमधून सत्तर हजार मतं पडले आहेत. त्या सत्तर हजार मताची सर्व इकडचंच शिंदे साहेबांची मेहनत, युतीचे सर्व पदाधिकाऱ्यांची मेहनत. आता यु युतीच्या लोकांनी म्हणजे काम नाही केलं का? बी जे पीने काम नाही केलं का? आर पी आयने काम नाही केलं का? राष्ट्रवादीने काम नाही केलं का? म्हणजे शिवसेनेने काम नाही केलं म्हणजे हे जर वैयक्तिक असे मत आहे मतं आहेत का?
तुमच्यासोबत कुठे चुकलं संजय निरुपम, काय वाटतं तुम्हाला?
संजय निरुपम ॲक्च्युली त्यांचं ते बकाल जे ब भाषण आहेत, पहिले ह्या पक्षामध्ये असला दुसऱ्या पक्षामध्ये असताना ह्या पक्षाला शिव्या घालणार नेत्याला, ते त्यांना कुठेतरी भारी पडलेलं आहे आणि काय नाही.